महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
महाराष्ट्रातील शेतकरी हे प्रयोगशील आणि आधुनिकतेची कास धरणारे आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातले शेतकरी आणि त्यांचे प्रयोग नेहमीच चर्चेत असतात. राज्यातले शेतकरी विविध प्रकारच्या ज्वारीची लागवड आपल्या शेतात करतात. त्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ वेगवेगळ्या प्रकारचे वाण विकसित करत असते. असाच लाल ज्वारीचा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केला असून तो सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे असलेल्या कोरडवाहू कृषी संशोधन केंद्रात पाहायला मिळतोय. नेमका हा वाण का विकसित करण्यात आला आहे, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा, जाणून घेऊयात या स्पेशल व्हिडिओतून. महाराष्ट्राच्या मातीत सुपीकता आहे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या मनगटात कष्ट करण्याची क्षमता आहे. त्यातूनच इथला शेतकरी वेगवेगळ्या प्रयोगांसह थक्क करणारं पीक काढत असतो. त्याला राज्यातील कृषी विद्यापीठेही संशोधनाच्या माध्यमातून साथ देत असतात. याबाबत मोहोळ येथील कोरडवाहू कृषी संशोधन केंद्राचे प्राध्यापक यांनी माहिती दिली.
तो लाल रंगाचा हा फुले रोहिणी म्हणून आहे. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने खास करून पापड बनवण्यासाठी हा वाण विकसित केलेला आहे. याच्यापासून नागलीसारखेच उत्कृष्ट पापड तयार होतात. याचे वैशिष्ट्य खास ही पापडासाठीच आहे. पापड उद्योगासाठी ही व्हरायटी उत्कृष्ट आढळून आलेली आहे. जर पापड उद्योग सुरू करायचा असेल तर या व्हरायटीचे पापड चांगले उत्कृष्ट दर्जाचे तयार होतात.
राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं हे वाण रब्बी हंगामातील असून पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा त्याचा लागवडीचा काळ आहे. ही ज्वारी कोरडवाहू पीक असल्यामुळं पाण्याचं कमी प्रमाण असूनही ज्वारीचं उत्पादन चांगलं होतं.
याचं विक्रीसाठी उ उद्योजकाला ज भेटावं लागेल, कारण की याला मार्केटमध्ये उद्योजकाशिवाय कोणी दुसरं घेत नाही. पापड उद्योग नाशिकला आहे एक मोठ्या प्रमाणात, ते ह्या ज्वारीपासून मोठ्या प्रमाणात पापड तयार करतात.
कसं पाण्याचं नियोजन किंवा याच्यावर रोग कुठले पडतात, कसं व्यवस्थापन होतं?
हे हे कोरडवाहूमध्ये चांगले येते, त्यामुळे पाण्याचं पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत जर आपण लागवड केली तर हे उत्कृष्ट पीक येते.